नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपल्या ब्लॉगची सुरुवात होत आहे शेतातून. शेतातून आपण चाललो आहे आता घरी. त्यानंतर आलो आपण शेतात अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान पाहणी आणि फोटो काढण्यासाठी. मुसळधार पावसामुळे झालेल्या रस्त्याची अवस्था, ओसंडून वाहत असलेला ओढा. त्यानंतर आलो आपण बार्शीला, जिथे आपली दोस्त मंडळी जमली होती. गप्पा गोष्टी करत करत ठरलं, चला येरमाळ्याला जाऊया. निघालो मग आम्ही येरमाळ्याकडे. घाटात पोहोचल्यानंतर वातावरण अगदी मनसोक्त होतं. मन अगदी एकदम प्रसन्न झालेलं होतं. घाट संपल्यानंतर आपण आलेलो आहे देवीच्या मुख्य कमानीतून. आपल्याला जायचं आहे देवीच्या मंदिराकडे डोंगरावर. नवरात्रीनिमित्त देवीच्या प्रवेशद्वाराला अगदी छान अशी सजावट केलेली आहे. मग आपण दोन तीन सजावटीचे सिनेमॅटिक शॉट घेतले आणि वरी जायचं आहे आपल्याला पायऱ्या चढत चढत. दोनशे तीन पायऱ्या चढून आपण आलेलो आहे देवीच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि देवीचे दर्शन घेतले. देवीचे आजचे रूप पाहून मन अगदी भारावून गेले होते. दर्शन करून निघालो आपण परतीच्या प्रवासाला. रस्त्यात थोडा पेरूचा आस्वाद घेतला आणि निघालो परत आपण बार्शीकडे. परत जात असताना अचानक मेघराजाची आणि आमची भेट झाली आणि अशा सुंदर अनुभवासह आजचा ब्लॉग आपण इथे संपवतो. धन्यवाद.